क्लार्क से वो ऑफिसर बन जाता है, मैनेजर बन जाता है, बराबर ना? उस सीरियल में 25 साल से वो एसीपी प्रद्युमन एसीपी रहा, उसकी कोई प्रगति नहीं हुई. और आता है, दया गड़बड़ है, दया, दया गड़बड़ है, तोड़ दरवाजा. दया के बाप को दूसरा काम है नहीं, ठपाक तोड़ दिया दरवाजा. दया तोड़ दरवाजा, गड़बड़ है, ठपाक तोड़ दिया दरवाजा. दया गड़बड़ है, बोले वो टॉयलेट का है, तोड़, पेट में गडबड है. तर गडबड कुठे आहे तेच कळत नाही. आणि काय सिरियल बनवता तो. एक सिरियल बघितलं नागिन सीझन 4, एवढी सुंदर नागिन मी कधीच बघितली नाही. इतका चांगला मेकअप असतो, असं वाटतं खुद नाग व्हावा आणि तिला डसावं. आई बापाने नाव ठेवलं एकता कपूर. ऐसी एकता दूसरों के घरों की एकता बिगाड़ के रखी है उस औरत ने. ऐसे ऐसे सीरियल बनाए, हम लोग परेशान हैं. ते एक सिरियल क्योंकि सास भी कभी बहू थी, तुम्ही बघितलं की नाही? आमच्या घरात तर मातम. त्या दिवशी तो मिहीर मरत होता, तो एपिसोड मला माहितीच नाही. मी जेवायला बसलोय डायनिंग टेबलवर, टीव्ही चालू आणि माझी बायको एवढं मीठ टाकलं, ते खायला लागलं. म्हणजे या सिरियलचा असर असा आहे, तो बघत राहायचं पण एन्जॉय करायचं त्या गोष्टींना. पण एन्जॉय नाही केलं तर मजाच नाही जीवनात, बरोबर ना? 25 वर्षापूर्वीची गोष्ट, माझा पनवेलला शो होता. मी मुंबईवरून पनवेलला आलो, शो केला आणि रात्री 12 वाजता शो संपला. मी हायवेला उभा, जेवढ्या कार, ऑटो रिक्षा, टॅक्सी आले सगळ्यांना बोट केलं, थांबा थांबा थांबा, कोण थांबायला तयार नाही. रात्री 12 वाजता शेवटी एक अँबॅसिडर कार असती असती येत होती. म्हटलं आता विचारायचं नाही, डायरेक्ट घुसायचं, नंतर बघू काय होईल ते. जशी गाडी समोर आली, दरवाजा खोला, आतमध्ये बसलो, बघितलं ड्रायव्हर नाही आणि गाडी चालली. मी देवाचं नाव घेतलं, देवा वाचव, काहीतरी गडबड आहे रे. आणि गाडी एका पेट्रोल पंपावर येऊन थांबली. म्हटलं देवा उतरू दे मला. उतरलो, एक माणूस त्या गाडीचा दरवाजा उघडत होता. भाई साहब दरवाजा मत खोलो, इसमें भूत है. बोले तुझे कैसे मालूम? मैं 15 मिनट का सफर करता हूँ, बिना ड्राइवर के गाड़ी शुरू है. अच्छा इधर आ, कानाखाली मारली माझ्या. म्हटलं यार तेरे को इतना प्यार से समझा रहा हूँ, इस गाड़ी में बैठ बसो, इसमें भूत है, खामखा मारा है, चुप, इसका पेट्रोल खत्म हो तो पीछे से धक्का मार के ला रहा हूं और तू अंदर बैठ के मजा मार, चल. ही हालत आहे. कोणाकडे लिफ्ट मागावी, कोणाकडे नाही मागावी, हेच परेशानी. बॉम्बे सेंट्रलला पोहोचलो, इतकी गर्दी आणि माझा मित्र बोलतोय मुझे सोना है. अब इसको कहाँ सोना है? तो मेरे दिमाग में आइडिया लगा, मैंने कहा ए डब्बे में बॉम्ब, पूरा डब्बा साफ, जितने बैठे थे सभी भाग गए. मैंने कहा एक काम करो, तुम सो जाओ, मैं भी सो, दोनों सो गए. सुबह उठकर देखा गाड़ी बॉम्बे सेंट्रल में ही खड़ी है.
टीसी को बोला, इधर आ, ये रात को सूरत जाने वाली थी, जाकर वापस आई? टीसी बोला, नहीं यार, रात को कोई बोला डब्बे में बॉम्ब है, इसलिए डब्बे को हटा दिया, गाड़ी को भेज दिया. हे सगळं आमच्याबरोबर जास्त होतं. कुठे काय करायचं आणि प्रत्येक वेळी इतकं टेन्शन. आणि तुम्हाला जर एसीचा डब्बा मिळाला, 3 tier 2 tier AC आणि 72 नंबर बर्थ मिळाले, तुमचं नशीब खराब, कारण सगळेजण फ्रेश व्हायला पटापट बाहेर जातात आणि तो वास आपल्याला घ्यायला लागतो, बरोबर की नाही? हा सगळ्यात मोठा त्रास आहे. मी एक माणसाला बघितलं, सुरतपर्यंत चाललो होतो, सारखा जायचा पुन्हा यायचा, सारखा जायचा. मी म्हणलं, भाई साहब आपको चैन नहीं है? बोले चैन है, बोलता ही नहीं है. कोणाला काय सांगावं तेच कळत नाही. हा, आता ह्या दिवसाचा कार्यक्रम रात्री 9 वाजता संपेल, त्याच्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागू, बरोबर की नाही? पण रात्रीचे कार्यक्रम जे व्हायचे पहिले, 10चं बंधन नव्हतं तेव्हा खूप टेन्शन होतं. स्टेशनवरून होतं उतरल्यावर घरी कसं जायचं, कुत्र्यांचा एक संच मिळायचा, कुत्रे, आणि ते भुकायचे ना, जसं तुम्ही स्टेशनच्या बाहेर पाळीव प्राण्यावर जास्त प्रेम आहे तुमचं. हा, हत्तीनीवर पण आहे, कबुतरांवर पण आहे. तुम्हाला खरं सांगतो, ते मी असे प्रोग्राम बंद केले आणि तो दुसरा कुत्रा जो दुसऱ्या नाक्यावर उभा आहे तो त्याला रिस्पॉन्स करायचा, आने दे मैं देख लेता हूं. हे काम मी बंद केलं. तुम्हाला खरं सांगतो, मी बंद केले शो. माझ्या वडिलांनी विचारलं शो का बंद केले? म्हटलं रात्रीचं येणार नाही बाबा, मला भीती वाटते. बोले डरने की कोई बात नहीं, जब भी तुम कुत्ते स्टेशन से उतरोगे कुत्तों की तरह भौंकते घर चले आना, भौंकते भौंकते. मैंने एक दिन पिताजी का कहना माना, कुत्तों की तरह भौंकते भौंकते घर चला गया. पीछे मुड़ कर देखा 40 कुत्ते छोड़ने आए थे. घर वाले समझ गए अपना कुत्ता. किती सोपे उपाय आहेत. तुम्ही टेन्शन घेता, आम्ही टेन्शन अजिबात घेत नाही कुठल्या गोष्टी. तुम्हाला सांगतो ना, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणारे लोक इथे आहेत, तुमच्यापैकी कोण आहेत? कॉर्पोरेट सेक्टरमध्ये 14-14 तास लोक काम करतात, मानतो मी त्यांना, कारण त्यांच्या कंपनीचा टर्नओव्हर जो आहे तो वाढवायसाठी इतकी मेहनत करतात, इतकी मेहनत करतात, प्रत्येक कंपनीत असतं. पण सगळेच काय मेहनत करत नाहीत, काही जण वेगळ्या कारणाने पण असतात. क्योंकि या तो वो बीवी से तंग है या ऑफिस में किसी के संग है. असती असती कळेल तुम्हाला, है ना? ते गोष्टी असतात, पण त्या गोष्टीला आपण एन्जॉय करतो, बघतो, आनंद घेतो. या आनंदातच आपण पुढे जाणार आहोत. मी तुम्हाला सगळे स्थायिक पुण्यातलेच आहेत की बाहेरचे पण आहेत? म्हणजे कोण बाहेरून आलेलं? कोकणातले किती आहेत?
कोकणातलं कोण नाही? मी कोकणातला आहे. तुम्हाला खोटं सांगत नाही, खरं सांगतो. कोकणातला माणूस बायकोशिवाय दुसऱ्याला घाबरत नाही आणि अशी गंमत करतो, त्याच्या बोलण्यामध्येच कॉमेडी आहे. कोकणामध्ये इतके विनोद होतात. माझ्या वडिलांची बायपास सर्जरी झाली. आम्ही गावी गेलो देवाला नारळ द्यायला आणि देवाला सांगितलं माझ्या वडिलांची बायपास सर्जरी झाली. पुजाऱ्याला म्हटलं हा नारळ देवाला दे. त्या पुजाऱ्यांनी जे देवाला सांगितलं ते ऐकण्यासारखं होतं. देवा, हा मनोहर तुझ्या भेटीला आलाय, त्याची बायपास झाली,
बायपास.
त्याची दरवर्षी बायपास होते म्हणून तुला नारळ दिलाय. माझ्या वडिलांना दुसरा अटॅक तिथे झाला होता. काय गंमत होते तुम्हाला सांगतो ना. एका आमच्या काकांना मी बघितलं, म्हटलं काका चला मुंबईला जाऊया. म्हटलं कशाला? फिरायला चला. घरी आले, माझ्या वडिलांची तब्येत बघितली, वडील थोडेसे बारीक होते. म्हटलं काय रे मनोहरला काय झालं? म्हटलं काय नाही, त्यांना डायबिटिक आहे. डायबिटिक? म्हटलं ओरडू नका, आजार आहे तो डायबिटिक. तो कसा होतो? म्हटलं डायबिटिक सोपं आहे, रक्तात साखर येते त्याला डायबिटिक म्हणतात. तुमच्या रक्तात साखर येते, गावात रॅशनवर येत नाही. मग कुठे डोकं लावतात बघा. मग त्या काकांना मी जे जे हॉस्पिटलला घेऊन गेलो. म्हटलं तुमचं पण आपण रुटीन चेकअप करूया. रुटीन चेकअप केलं, डॉक्टर बोलले अहो यांचं युरिन टेस्ट करायला लागेल, युरिन टेस्ट करायला लागेल, खूप सोपी गोष्ट आहे, जरा करून घेऊया, काहीतरी गडबड वाटते. मी काकांना सांगितलं, काका म्हणलं युरिन टेस्ट म्हणजे काय? युरिन टेस्ट म्हटलं सांगतो. कानात सांगितलं युरिन टेस्ट अशी अशी असते. बोलले थांब उद्या येतो. त्यांनी ST पकडली, गावी गेले आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आले बिसलरी बॉटल भरून. म्हटलं काय हो काका हे काय? घेऊन आलो, तुम्हाला पाहिजे तेवढा टेस्ट करा, बाकीचा फेकून द्या, तेवढाच उद्या दुसरा आणीन. म्हटलं तसं नाही काका, बघूया आपण चेकअप करूया. चेक केलं, निगेटिव्ह, कोणाला काही प्रॉब्लेम? ते म्हणे काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला निगेटिव्ह आहे. काकांनी गाडी पकडली, पुन्हा गावी गेले, अख्खा गावाला पेढे वाटतात, घ्या पेढे, आमच्या खानदानमध्ये कोणालाच रोग नाही, घ्या पेढे आमच्या खानदानमध्ये. तुम्हाला कसं कळलं तुमच्या खानदानमध्ये कोणाला रोग नाही? ते डॉक्टर बोलले ना युरिन टेस्ट म्हणून, मग सगळ्यांचा एकदाच घेऊन गेलो, सारखा सारखा मुंबईला जाईल कोण? तो कोकण माणूस कधी कुठे डोकं लावेल ना काय सांगता येत नाही.
साऊंड बंद कर.
कॉमेडी आवडते? जरा जोरदार टाळ्या मध्ये मध्ये झाल्या पाहिजेत. एक साऊंड इफेक्ट तुमच्या समोर सादर करतोय आणि त्याच्यानंतर पुढे जाऊया. मी कोकण रेल्वे तुमच्या समोर सादर करतोय. पाकिस्तानी कलाकारांनी हा आयटम करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आवाज काढत श्वास घेत तो करत होता, पण मी तसं करणार नाही. एका श्वासामध्ये ही ट्रेन तुमच्यासमोर सादर करतोय. ट्रेन स्टार्ट होते, पटरीवर चालते, ट्रॅक चेंज करते, स्पीड घेते. दोन ट्रेन एक दुसऱ्यामध्ये जेव्हा धावतात त्याच्यामध्ये आवाज कसा होतो की बोगद्यातून पुलावरून जाते आणि दूर गावी निघून जाते, ती कशी असते? Indian railway.
Thank you very much, बहुत बहुत शुक्रिया. आणि याच्यानंतर मी फक्त अँकरिंग आणि मध्ये मध्ये तुम्हाला, बसून घ्या. आत्ता आले जॉन जॉनी जनार्दन, क्या बात. नाही, तुमच्या नादाला लागत नाही, पण तुम्ही मनसे वाटताय. तुम्हाला खरं सांगतो, हे बॉम्बेमध्ये आता जे प्रॉब्लेम चालू होते तुम्ही बघितले ना, मराठी बोललंच पाहिजे. आणि खरं आहे, मराठी आपली भाषा आहे, सगळ्यांना आलीच पाहिजे, बोललं पण पाहिजे. मी ज्या सोसायटीमध्ये राहतो कॉस्मोपॉलिटन लोक आहेत, बाहेरगावचे जास्त. मी बाहेरगावी होतो आणि जेव्हा आलो तर मी बघितलं बिल्डिंगचं वातावरण जरा टेन्शनमध्ये होतं. म्हटलं, यादव साहब क्या हुआ, क्या प्रॉब्लम क्या चल रहा है? अरे यादव नाही रे, आम्ही जाधव. सरनेम क्यों बदल दिए? पांडे साहब क्या हुआ इनको? पांडे नहीं रे, मी देशपांडे. दोनों ने सरनेम बदल दिया. हाँ, परसों आए थे चार लोग, मन से धोए थे, तब से नाम ही बदल दिए. प्रत्येकाची ख्याती आहे. असो, आपण सुरू करूया. आणखीन एक कलाकार तुमच्यासमोर बोलवतोय. अर्थातच झी टीव्हीच्या माध्यमातून त्याला तुम्ही बघितलेलं आहे. आणखी तो कलाकार सब टीव्ही मध्ये पण तुम्हाला दिसला. एक कॅरेक्टर हवालदारचा पण रोल त्यांनी केला होता आणि खूप सुंदर वेगळ्या आवाजात वेगळ्या भाषेत तुमच्यासमोर होते. आम्ही आज पूर्ण व्हरायटी तुमच्यासमोर आणतोय, म्हणून जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करूया. येतो तुमचा आमचा लाडका सत्यपाल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.